तर गोंदियाचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. इंद्रनील नाईक यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवादही साधलाय. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत लवकरात लवकर पंचनामे करण्याचे त्यांनी निर्देशही दिले आहेत.
जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेतकरी हवालदिल झाले आहे. दोन दिवसामध्ये आलेल्या पावसामुळे उभे धानपीक हे जमीनदोस्त झाले आहे. आपल्यासोबत पालकमंत्री असं काय सांगाल, ज्याप्रमाणे आपण इथे माहिती घेतली, काय माहिती मिळाली?
नाही, प्रचंड नुकसान हा आता डोळ्यांनी प्रत्यक्षपणे मी बघितलेला आहे. जो उभा आहे तो आडवा झालेला आहे आणि जो कापून ठेवलेला आहे त्या तोही सडायला आलेला आहे. तर माझं मत आहे की जास्तीत जास्त नुकसान इथे आपल्याला आज तरी माझ्या नजरेने मला दिसतोय, पण सर्वेचा रिपोर्ट येऊ द्या. आता चाळीस टक्के आणि पन्नास टक्के काही तालुक्यात सर्वे झालेले आहेत. ते सर्वे पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर निर्णय घेऊ. अहवाल आम्ही तसं तहसीलदारला सांग, कलेक्टर साहेबांना सांगू आणि सीएम साहेब आणि अजितदादांना बोलून ते जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करू आपण.
स्वयं स्वयं घोषणा पत्र सुद्धा आता शेतकऱ्यांकडून घेण्यात येत आहे. एक प्रकार शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, काय सांगाल?
नाही, ना नका घेऊ म्हणून मी आता प्रत्येक तालुक्यात त्याचा आदेश करतोय. आता तरी तुम्हाला काही आढळलं तर आम्हाला सांगा.
आशिष जिंगरे, पुढारी न्यूज, गोंदिया.